अत्तरखोर मेन्शनमध्ये जी सेवरेज लाईन आहे ती टोटली चोकअप आहे. आज गेले वर्ष झाला ती लाईन चोकअप असल्यामुळे आणि त्याचा जो दिवाळ आहे अत्तरखोरचा तो पूर्णपणे पडला आहे आणि ते सेवरेज लाईनचं पाणी सर्व या चाळीमध्ये येत आहे.
भिंत पडली,
पूर्ण पूर्ण एरिया भरलेला आहे पाण्याने.
रात्री एक वाजल्यापासून
तुम्ही बघू शकता, पूर्ण एरिया पाण्याने भरलेला आहे. आज
भिंत भिंत.
रात्री एक वाजल्यापासून
आज ती भिंत अत्तरखोरची पडलेली आहे. त्याच्यामुळे जे पाणी अत्तरखोरमध्ये होतं, जे सेवरेज लाईनचं पाणी होतं, ते सर्व पाणी चाळीमध्ये घुसलं आणि जेणेकरून पूर्ण चाळ चाळ पूर्ण भरलेली आहे.
रात्री एक वाजल्यापासून आम्ही पाण्यात आहे.
रात रात्री एक वाजल्यापासून आम्ही पाण्यामध्ये आहे. आम्ही फक्त पाण्यामध्ये फिरतोय.
माणसांचे फ्रीज, घर सगळं खराब झालंय, टीव्ही सगळं सामान खराब झालंय.
माणसा
जेणेकरून प्रशासनाने लवकरात लवकर आमच्याकडे येऊन बघावं आणि जेणेकरून आमच्या कामाचं जे सोल्युशन आहे ते करून द्यावं आम्हाला.
ठीक आहे साहेब.
कुठे पडली भीत? पाठी पाठी.
ठीक आहे, मागे गल्लीत आहे.
नाही नाही, इंजर्ड नाही कोण.
खाली सांभाळा.
नमस्कार, हे पहा, ही अत्तरखोर मेन्शन बिल्डिंग आहे आणि त्याच्यामध्ये हे पाणी जमा आहे आणि ही जी समोर दिसते ती भिंत पडलेली आहे.
हा, याची याची वॉल होती, याची वॉल.
तो त्याला पंधरा वीस दिवस आम्ही सांगतोय.
हे पूर्ण पाणी जमा झालं इथे.
पूर्ण सेवरेज लाईन पूर्ण जाम आहे.
पावसाचं पाणी प्लस अत्तरखोर मेन्शनचं पाणी आहे.
ते येत फोनच नाही उचलत. त्या गिलबर्टला फोन केला होता सेक्रेटरीला.
हे बघा, ही समोरची भिंत पडली आहे इथे, त्याच्यामुळे हे सगळं पाणी चाळीमध्ये घुसलं आहे.
नाही, आम्ही आम्ही त्यांना बोललो, किती वेळा सांगितलं मी त्यांना फोन करून. त्याच्या इथे गेले पण दुकानावर तरी दार ढाकलतात ते लोक.
ताई ताई जरा एक मिनिट, मला ह्याचा व्हिडिओ काढू दे. हे बघा, ही भिंत पस पडली आहे आणि हे सर्व पाणी, हे बघा, हे सर्व पाणी चाळीमध्ये घुसलंय. रात्री एक वाजल्यापासून लोकांच्या घरामध्ये पाणी आहे. पावसाचं पाणी प्लस सिवर लाईनचं पाणी हे सर्व ह्या भट्टीपाडा एरियातील चाळीमध्ये घुसतं. हे बघा, हे पाण्याचा फ्लो बघा किती आहे. धन्यवाद.